गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
अजित पवारांसोबत आपण नाईलाजाने गेलो असल्याची धक्कादायक कबुली आमदार राजेंद्र शिंगणे यांनी दिली आहे. राजेंद्र शिंगणे आणि Sharad Pawar हे आज वर्ध्यात एकाच व्यासपीठावर आले होते. सुरेश देशमुख यांच्या अमृत महोत्सव समितीमध्ये आपण होतो, त्यामुळे मी आलो. Sharad Pawar साहेब आले तेव्हा आम्ही कार्यालयात बसलो होतो. काही वेगळ्या विषयावर चर्चा झाली, पण राजकीय चर्चा झाली नसल्याचं स्पष्टीकरण राजेंद्र शिंगणे यांनी दिलं आहे. मी जर अजितदादांच्या गटात सामील जरी झालो असलो तरी मागच्या दोन अडीच वर्षांपासून शरद पवारांशी संबंध तोडले असं काही नाही. आजही मी त्यांना नेता मानतो. मागच्या दोन वर्षात वेळोवेळी जाहीर भाषणातून आणि वैयक्तिक बोलण्यातून असेल, मी शरद पवारांचं नाव राज्यातील मोठे आणि लोकनेते म्हणून घेत आलो आहे, असं राजेंद्र शिंगणे म्हणाले आहेत. मध्यंतरी माझ्या जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळे मी नाईलाजाने अजितदादांसोबत गेलो. राज्य सहकारी बँकेला राज्य सरकारने तीनशे कोटी दिले आहेत, पण निश्चितपणे Sharad Pawar माझ्यासाठी आदरणीय राहतील, असं विधान राजेंद्र शिंगणे यांनी केलं आहे. भविष्यातही पवार साहेबांचं नेतृत्व राज्याला आणि देशाला आश्वासक राहणार आहे. मी पवारांचं नेतृत्व मान्य करतो. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली मी अनेक वर्ष काम करत आलो आहे. जवळपास तीस वर्ष झाली त्यांच्या नेतृत्वात मी काम करत आहे. माझ्या राजकीय जडणघडणीमध्ये शरद पवारांचा मोठा वाटा आहे. याबाबत मी आयुष्यभर ऋणी राहणार आहे, अशी प्रतिक्रिया राजेंद्र शिंगणे यांनी दिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.